वाद उद्भवल्यास शक्यतो तो सामंजस्यानं सोडवावा अशी आपली प्राचीन परंपरा आहे. गावातील जुनी जाणती माणसं एकत्र येऊन उद्भवलेल्या कोणत्याही वादाला समजुतीने मिटवत असे. ज्यांच्यापुढे वाद गेला ते त्या गावातील आदरणीय आणि निपक्षपाती लोक असायचे. यालाच गावपंचायत असे म्हणत असे. सध्याचे लोकन्यायालय म्हणजे या गावपंचायतीचेच आधुनिक रूप आहे, जेथे कायदा जाणणाऱ्या निपक्षपाती लोकांचे न्यायमंडळ त्यांच्यापुढे येणाऱ्या प्रकरणामध्ये सामंजस्याने तडजोड घडवितात. आणि याच पार्श्वभूमीवर राहाता येथील न्यायालयामध्ये लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दाखलपूर्व व दाखल नंतर दिवाणी आणि फौजदारी खटल्यांचा समावेश आहे. प्रामुख्याने मोटार अपघात, भूसंपादन नुकसान भरपाई दावे, बँका व अन्य वित्तीय संस्थांचे वसुलीचे दावे, वैवाहिक संबंधित वाद, 138 कलमाखालील दावे यांचा समावेश आहे. लोक अदालतीमुळे केसेसचा झटपट निकाल लागतो व पक्षकारांना कोर्टाचे हेलपाटे मारावे लागत नाहीत. लोकन्यायालयामधील निवाड्याविरुद्ध अपील करता येत नाही. लोकन्यायालयामध्ये होणारा निवाडा आपापसामध्ये समजुतीनं होत असल्यामुळे कोणाचं जय आणि पराजय असा प्रश्न उद्भवत नाही. लोकन्यायालयाचा निवाडा दोन्ही पक्षांना समाधान देतो. परस्पर संमतीने निकाल होत असल्यानं एकमेकांमधील द्वेष आणि कटुता वाढत नाही. कोर्टाच्या हुकुमनाम्याप्रमाणेच लोकन्यायालयामध्ये होणाऱ्या निवाड्यांची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते. निकाली निघणाऱ्या प्रकरणामध्ये कायद्यानुसार कोर्ट फी रक्कम परत मिळते. शेकडो खटले यावेळी तडजोड करून सामंजस्याने मिटवण्यात आले आणि उपस्थित पक्षकारांनी न्यायाधीशांचे विशेष आभार मानले. तर वरिष्ठ न्यायाधीश आदिती नागोरी व न्यायाधीश अभिजित देशपांडे यांनी आयोजनाविषयी अधिक सांगितले.
मी तालुका विधी सेवा समिती राहता तथा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर या नात्याने आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छिते की आज संपूर्ण महाराष्ट्राभर राष्ट्रीय लोक अदालत भरवली गेली आहे. आपल्या राहत्या तालुक्याचे आपण दाखलपूर्व 9000 प्लस मॅटर्स ठेवलेली आहेत, ज्याच्यात ग्रामपंचायतची रिकव्हरी, नगर परिषदची रिकव्हरी, बँकांची रिकव्हरी यातनं आणि त्याचप्रमाणे दाखल प्रकरणं जी आहेत कोर्टातली पेंडिंग केसेस, त्याच्यात 2500 प्लस आपण आज मॅटर्स ठेवलेले आहेत. मी तमाम जनतेला हे सांगू इच्छिते की ह्या लोक अदालतद्वारे तुम्ही तुमचा जो प्रकरण आहे, जो वाद आहे तो जलद गतीने मिटवू शकता. यातनं तुमचा वेळ, पैसा, आर्थिक हानी, शारीरिक हानी आणि सर्वात मोठा तुमचा जो वेळ आणि मानसिक त्रास हा वाचणार आहे. त्यातनं तुम्हाला समसमान न्याय देण्याचा प्रयत्न केला जातो. बँका इथे आज तुम्हाला भरघोस सूट दिली जाते लोक अदालतीच्या निमित्ताने. ग्रामपंचायत किंवा नगर परिषदेचे जिथे शस्तीमाफी होत नाही तिथे तुम्हाला निदान ते हफ्ते पाडून देतात, ज्यामुळे नागरिकांना कोविडच्या ज्या मोठ्या समस्येतनं जात आहेत, आर्थिक समस्येतनं जात आहेत, हफ्ते पाडून दिल्यामुळे तुम्हाला एक सोय उपलब्ध होते की तुम्ही सोयीस्करपणे तुमची जी थकबाकी आहे ती तुम्ही भरू शकता आणि पुढे होणारी जी तुमची रिकव्हरी आहे किंवा रिकव्हरी न दिल्यामुळे तुमच्या प्रॉपर्टीवर येणारी जी गदा आहे ती आपण आज इथे थांबवू शकतो. त्यामुळे ही जी प्रकरणं आहेत, मी आल्यापासून किमान ही 9वी लोक अदालत आपण भरलेली आहे आणि राहत्याला आपण सगळ्या लोक अदालत ज्या आहेत हे अगदी यशस्वीपणे पार पडले आहेत. नेहमी आपण किमान 500 ते 600 मॅटर्स आपण दाखलपूर्व आणि दाखल प्रकरणं अशी मिळून आपण निपटारा केले जातात. त्याचप्रमाणे इथे आज प्लीड गिल्टी जे मॅटर्स आहेत, जे छोटी छोटी प्रकरणं आहेत ज्याला आपण PT offences म्हणतो, त्याचासुद्धा आपण ठेवलेला आहे, जेणेकरून जो तुम्हाला वारंवार खटल्यांना येणे, तुम्हाला पैसा देणे, तुमचा वेळ जाणे हे करण्यापेक्षा तुम्ही जर गुन्हा कबूल करून तुमचं ते तिथल्या तिथे तुम्हाला दंड भरून तुमचं प्रकरण मिटवलं जातं, संपवलं जातं. त्यामुळे यातनं हा तुमचा फायदाच आहे. त्यामुळे आमचा हा फक्त फायदा त्यातनं हा आहे की कोर्टांवरती जो आज प्रकरणांचा बोजा वाढलेला आहे तो या निमित्ताने कमी होईल. दाखल पूर्व प्रकरणं जी कोर्टात येण्यापूर्वीच मिटली जातात, त्यामुळे येणारा जो फ्लो आहे कोर्टातला तो कमी केला जातो. त्यामुळे कोर्टांवरती जे बर्डन येतं आहे, कारण एकेका कोर्टात आज किमान 1500, आमच्याकडे सिव्हिल केसेस 1500 आहेत, पण आमच्याकडे दिवाणी फौजदारी केसेस ज्या कनिष्ठ स्तर न्यायालयात आहेत त्या जवळपास 3000 प्लस प्रत्येक कोर्टात ते मॅटर्स पेंडिंग आहेत. तर या लोक अदालतीनिमित्ताने तो बोजासुद्धा कमी केला जाऊ शकतो. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व तमाम जनतेना आवाहन करेन की तुम्ही लोक अदालतीचा पुरेपूर फायदा घ्या. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिजित देशपांडे, सहदिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर तथा अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी राहता. आज दिनांक 3/3/2024 राष्ट्रीय लोक अदालतीचं आज संपूर्ण महाराष्ट्रात आयोजन करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे तालुका विधी सेवा समिती राहता याच्या अंतर्गत राहता न्यायालय येथे देखील राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे. असं म्हणतात की साधता संवाद संपतो वाद. याचं एक छोटंसं उदाहरण द्यायचं तर आज या ठिकाणी आई, वडील, बहीण, भाऊ त्यांचे नातेवाईक हजर आहेत आणि वाटपाचे दिवाणी जे दावे आहेत ते त्याचा निपटारा अतिशय जलद गतीने आणि चांगल्या पद्धतीने तो आहे. असं म्हणतात की नातेवाईकांमध्ये मतभेद असतील चालतील, पण मनभेद नको. आणि आज आपण या ठिकाणी जमलो आहोत ते मतभेद आणि मनभेद दोन्ही मिटवण्याकरता. एखादी जमिनीवरती मारलेली रेष आपण मिटवू शकतो, एखाद गुंठा जमीन किंवा क्षेत्र कोणाला कमी जास्त देऊन, पण मनावर कोरलेली रेष ती मिटायला फार वेळ लागतो. ती सुद्धा आज या ठिकाणी मिटल्या जात आहे. लोक अदालतीचा दुसरा फायदा असा होतो की जी दाखलपूर्व प्रकरण आहेत त्यामध्ये पक्षकारांना न्यायालयात येण्याचं काम पडत नाही. त्यांना न्यायालयात प्रकरण दाखल करायचं, बँकेला वसुलीचं प्रकरण दाखल करायचं तर मोठ्या प्रमाणात कोर्ट फी द्यावी लागते, मोठ्या प्रमाणात मुद्रांक द्यावा लागतो, तो त्यांचा वाचतो. त्यानंतर जे पक्षकार त्यांनी दाखल केलेले दावे आहेत, प्रकरण आहेत, आज मिटवतात. कलम 138 असेल, धनादेशांआधारित प्रकरणं, दिवाणी प्रकरणं, वसुलीची प्रकरणं, त्यामुळे त्यांनी जो मोठ्या प्रमाणात मुद्रांक दिला आहे तो त्यांना 100% परत मिळतो, त्याचा परतावा परत मिळतो, हा एक फायदा आहे. आणि न्यायव्यवस्थेवरचा जो प्रचंड मोठ्या प्रमाणात ताण आहे अधिकाऱ्यांवरती, कर्मचाऱ्यांवरती, तो सुद्धा या ठिकाणी कमी होण्यास आज आपल्याला मदत होते. आपण वर्षातनं माननीय उच्च न्यायालयाच्या दिशानिर्देशानुसार या ठिकाणी लोक अदालतीचं आयोजन करतो आहे. त्यामागचा उद्देश हाच की लोक अदालत यशस्वी व्हावी, त्यामध्ये जास्तीत जास्त प्रकरणांचा निपटारा व्हावा. आज आपण बाहेर या ठिकाणी बघतोय की न्यायालयीन परिसरात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. लोक अदालत याचा अर्थ लोकांचीच अदालत आणि ती यशस्वी होण्याकरता सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल त्या सर्वांचे विधी सेवा समितीतर्फे मनपूर्वक धन्यवाद. आणि असाच उत्साह आणि असाच त्यांनी भरघोस प्रतिसाद यापुढेही द्यावा आणि आपली प्रकरणं लवकरात लवकर मिटवून घ्यावीत आणि या योजनांचा, सर्व योजनांचा फायदा घ्यावा, ही माझी समस्त आम जनतेला आणि सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.
बाईट S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.